भिवंडीच्या ओबीसी मेळाव्यात अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी अत्यंत तिखट शब्दात जरांगेंवर टीका केली आहे. आमची लायकी काढणारा जरांगे म्हणजे माकड असून बेवडा प्यायल्याची टीका भुजबळांनी केली. तसंच जरांगेंची दादागिरी अजिबात सहन करणार नसल्याचा इशाराही त्यांनी दिला. त्यामुळे जरांगे भुजबळ हा संघर्ष आणखीनच वाढण्याची शक्यता आहे.
जरांगे आमची लायकी काढतो, काही बोलतो, काही बोलतो. तो मला बोलतो तो येवल्याचा काय येडपाट आहे म्हणतो, येवल्याचा येडपाट. काय सांगायचं याला? एक म्हण आहे, आधीच मर्कट त्याच्यामध्ये मद्य प्याला, म्हणजे आधीच माकड आणि त्याच्यात बेवडा प्याला. काही बोलतोय. अरे आमची लायकी तू काय पाहतोस? वा रे वा जरांगे, काय तुझी हिंमत? हा? काय बघणार आहे तुम्हाला? अरे तू तुझी तब्येत सांभाळ, बेवडा पिऊन पिऊन तुझ्या किडण्या किडल्या त्या सांभाळ. मला धमकी. आणखीन काय? गोळ्या मारणार, अमुक करणार, फायरिंग करणार. वाह, काय रे, काय दादागिरी तुझी? ओपन दादागिरी करतोय. हे अजिबात सहन केलं जाणार नाही.
आई भवानीचा गजर म्हणजे.
Zee चोवीस तास.